तिस्क उसगाव वाटारात आयतारा रातीकडे रस्त्या कुशीक थांबिल्ले दुचाकी कारीचो धक्को बशिल्ल्यान तीग जाणां जखमी झाली माहिती प्रमाण सुशांत देसाई ताची घरकान्न स्वातिका देसाय आणि सात वर्सांची सां सानवी सांवी देसाई ही दोतरागेर वसून घराकडे परतताली मधीच सुशांत देसाई हांचो फोन वाजिल्ल्यान ताणी रस्त्या कुशीक गाडी थांबयली आणि ते फोनाचेर उलयता असताना फाटल्यान येवपी कारीन त्यांच्या दुचाकी धक्को दिलो या उपरांत सुशांत देसाय आणि स्वातिका देसाय हांक प्राथमिक उपचार करून घरा धाडल्यात देले जाल्यार बाय सानवी हेचेर जीएमसीत उपचार सुरू असतात फोडे पोलिसांनी अपघाताचो पंचनामो केलं कुसगाव असल्या एमआर कंपनीकडे आयतारा रात्री एका वरांचे फाटल्यान गाडीचा धक्का बसून तीग जाणां इंजर्ड झाली दे। सुशांत देसाय स्वातिका देसाय आणि सात वर्षांनी पहिली एकशे आठ पी ए प्रायमरी हेल्थ सेंटर दाखल केले आणि त्याच्यानंतर सांवी देसाई हा अधिक ट्रीटमेंट एम सीक रिफर केलेले आसा फोंडा पुलिसांनी या ॲक्सिडेंटचा पंचनामो केला दिल्ल्या म्हायती माहितीप्रमाणे आयतारा राती सानवी देसाय ह्या ह्या ल्हान भुरग्याक तीच फुल तर हा डॉक्टराकडे घेऊन गेली आणि ती परत रिटर्न वेताना अचानक सुशांत देसाई हा एक कॉल ये आणि तो कॉल रिसीव करता लागून त्यांनी मॉटसईकल सा रस्त्याच्या साईडीन ठेवली रस्त्याचे मोबाईलाचे उलता असताना फाटल्यान जी कार कारताली तिचा धक्को या मॉटसयकली फाटल्यान बसला आणि तिघे रस्त्यावर पडली या तो पंचनामा फोंडा पोलिसांनी केला असा आणि फुड तपास चालू असा गोवा न्यूज वन खाती कुदगावच्या एकनाथ खेडेकर